A giant clandestine base that remained unacknowledged and disavowed by the U S government for almost sixty years.
जगात काही अशा जागा आहेत ज्या फक्त नकाशावर नसतात, तर त्या अफवा, भीती आणि रहस्य यांच्या धोक्यात लपलेल्या असतात. अशीच एक जागा म्हणजे Area fifty one, जिथे जाणे आजही बेकायदेशीर आहे, जिथे विमान चुकूनही खाली आलं तर थेट गोळी झाडली जाऊ शकते, जिथे Alien असल्याच्या अफवा पिढ्यानपिढ्या फिरत राहिल्या. पण आज आपण अफवांबद्दल नाही, तर सरकारी कागदपत्रातून समोर आलेल्या सत्याबद्दल बोलणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजेल की Area fifty one इतके वर्ष लोकांपासून का लपवण्यात आला आणि त्यामागचे रहस्य हे Alien पेक्षाही जास्त धोकादायक आहे. Area fifty one आहे अमेरिकेच्या नेवाडा राज्यात, ग्रूम लेक नावाच्या निर्जन वाळवंटात. एकोणीसशे पन्नासच्या आधी ही जागा नकाशावर सुद्धा नव्हती आणि बराच काळ अमेरिकन सरकार ठामपणे सांगायचे, अशी कोणतीही जागा अस्तित्वात नाही. पण एकोणीसशे चोपन्न साली सगळे बदलले. त्या काळात जग हे कोल्ड वॉरच्या उंबरठ्यावर होते. एकीकडे अमेरिका, दुसरीकडे सोव्हिएत युनियन, दोघेही एकमेकांवर नजर ठेवण्यासाठी अतिगुप्त असे शस्त्र, मिसाईल आणि विमान तयार करत होते. याच काळात सीआयए ला एक अशा विमानाची गरज भासली जे इतकं उंच उडेल की शत्रूचे रडारही त्याला पकडू शकणार नाही. आणि इथूनच जन्म झाला एका गुप्त विमानाचा, लॉकहेड you to. ह्या ह्या विमानाची चाचणी कुठेही होऊ शकत नव्हती, म्हणून संपूर्ण वाळवंटात एक गुप्त लष्करी तळ उभारण्यात आला. तो पुढे जगाला Area fifty one म्हणून ओळखू येऊ लागला. सगळे काही इतके गुप्त होते की अनेक वर्ष अमेरिकन सरकारने या बेसचे अस्तित्व नाकारत राहिले. पण दोन हजार तेरा साली एक मोठा धक्का बसला. सीआयए ने एफ ओ I कायद्याअंतर्गत जुन्या गोपनीय फाईल जनतेसाठी उघड्या केल्या आणि त्या कागदपत्रांमध्ये स्पष्टपणे लिहिले होते की एकोणीसशे पंचावन्न पासून Area fifty one मध्ये you to spy प्लेनची चाचणी अधिकृतपणे सुरू होती. याच ठिकाणी एक महत्वाचे सत्य समोर आले. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठ दरम्यान लोकांनी जे युएफओ पाहिले होते ते प्रत्यक्षात गुप्त अमेरिकन विमानच होते. म्हणजेच एलियनची अफवा ही लोकांपर्यंत पसरत राहिली आणि सरकार आपले काम गुप्तपणे करत राहिले.
One thing I was certain of, being familiar with all air activities, that it was not a weather balloon, nor an aircraft, nor a missile. It was something else of which we didn't know what it was.
पण Area fifty one ची गोष्ट इथे सुरू होत नाही. आपण जरा मागे जाऊया. दोन जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, रोजवेल नावाचे एक छोटेसे शहर. त्या रात्री आकाशातून अचानक प्रचंड स्फोटाचा आवाज येतो. पुढच्या सकाळी विल्यम ब्रेझल नावाचा शेतकरी शेतात जातो आणि त्याला तिकडे दिसतात काही धातूचे तुकडे. ते ना लोखंड होते ना लाकूड, ते ना मोडत होते ना ते जळत होते. तो घाबरून थेट लष्कराकडे जातो आणि त्या दिवशी अमेरिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच लष्कराच्या अधिकृत न्यूजपेपरमध्ये एक बातमी छापली जाते, We have captured a flying disc. संपूर्ण अमेरिका हादरते, लोक ओरडायला लागतात, Alien पृथ्वीवर आले. पण अवघ्या चोवीस तासात लष्कर आपली भूमिका पूर्णपणे बदलते. ते म्हणतात, तो युएफओ नाही, तर तो फक्त एक वेदर बलून होता. पण एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये अमेरिकन सरकार आणखी एक मोठे सत्य जाहीर करते. रोजवेल ही घटना प्रत्यक्षात Project Mogul नावाच्या गुप्त मोहिमेशी संबंधित होती.
हा प्रोजेक्ट सोव्हिएत युनियनच्या अणुचाचण्यांच्या रेडिओ सिग्नल पकडण्यासाठी होता. ह्या बलूनवर लावणारी उपकरणे आणि रडार सिस्टम सामान्य माणसाला पूर्णपणे एलियन टेक्नॉलॉजी सारखीच दिसली. सरकार म्हणाले की रोजवेल हा एक एलियन अपघात नव्हता, तो आमचा एक गुप्त प्रोजेक्ट होता. पण आजही स्थानिक लोक सांगतात, आम्ही फक्त धातूच नाही पाहिले तर लहान शरीराच्या, मोठ्या डोक्याच्या आकृत्या सुद्धा पाहिल्या होत्या. सत्याहत्तर वर्षांनंतरही रोजवेल क्रॅश अजूनही जगातील सर्वात मोठे युएफओ रहस्य.
A person in there. Now, it's not a comfortable place to be in 'cause it's small, so the guy has to be sitting on the floor in the middle, uh, my best guess.
And this is
सन एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जगासमोर एक माणूस येतो. हा माणूस जग हादरवून टाकतो. त्याचे नाव होते Bob Lazar. तो थेट कॅमेरा समोर येतो आणि सांगतो की मी एरिया फिफ्टी वन जवळच्या एस फोर नावाच्या गुप्त बेसमध्ये काम केलंय. मी एलियन स्पेस क्राफ्टच्या इंजिनचे रिव्हर्स इंजिनिअरिंग केलंय. तो सांगतो की तिथे तब्बल नऊ युएफओ होती. त्यांचे इंधन एका अज्ञात मूलद्रव्यावर आधारित होते, एलिमेंट वन वन फाईव्ह. हे गुरुत्वाकर्षणाला बेंड करू शकत होते. लोक हसले, सायंटिस्ट हसले. सरकारने तर त्याचे अस्तित्व पुसून टाकण्याचा प्रयत्न केला, पण तो मागे हटला नाही. तो एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पहिल्यांदा चेहरा झाकून मुलाखत देतो आणि तब्बल तीस वर्षानंतर दोन हजार एकोणीस मध्ये तो थेट जगातील सर्वात मोठ्या पॉडकास्टवर येतो, the Joe Rogan experience. दोन तासांच्या त्याच्या मुलाखतीत त्याच्या एकाही वाक्यात फरक नव्हता. तेच तपशील, तेच वर्णन आणि तेच युएफओ. आणि सगळ्यात महत्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे त्याने एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये सांगितलेल्या अनेक गोष्टी दोन हजार तेरा नंतरच्या सरकारी कागदपत्रातून खऱ्या ठरायला लागल्या. मग खरा प्रश्न हा उभा राहतो, जर तो खोटं बोलत होता तर इतकी वर्ष त्याची कथा कशी बदलली नाही?
Drone, bro. There's a whole fleet of them. Look on the A S A. My gosh. They're all going. I
एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशीचा हा काळ जगात सर्वात जास्त युएफओ सायटिंग झालेला काळ. लोक सांगायचे, आम्ही आकाशात चमकणाऱ्या, अचानक गायब होणाऱ्या, अत्यंत वेगाने धावणाऱ्या वस्तू पाहिल्या. पण यामागचे खरे वैज्ञानिक कारण म्हणजे एरिया फिफ्टी वन मध्ये गुप्तपणे टेस्ट झालेली विमाने होती. एकोणीसशे पंचावन्न मधील you to हे विमान इतका उंचीवरती उडायचे की त्या काळात कुठलेच विमान एवढ्या उंचीवर उडत नव्हते. ते तासन तास हवेत स्थिर दिसायचे. लोक घाबरायचे आणि समजायचे की हे विमान असूच शकत नाही. ते यानंतर येते ते S R S one Blackbird. आवाजाच्या वेगाच्या तीनपट वेगाने उडणारे जगातील सर्वात वेगवान विमान. आकाशात आधी प्रकाश दिसायचा, मग काही सेकंद उशिराने जबरदस्त स्फोटासारखा आवाज, सॉनिक बूम. लोक म्हणायचे पृथ्वीवरचे नाही. यानंतर येते एकोणीसशे ऐंशी मध्ये F one one seven stealth fighter. त्रिकोणी रचना, पूर्ण काळा रंग, रडारवर दिसत नव्हते. रात्री शांतपणे उडायचे. लोक त्याला एलियन ट्रायंगल. आज एक सत्य स्पष्ट आहे, एरिया फिफ्टी वन अस्तित्वात आहे हे सरकारने मान्य केलं.
U F O video खरे आहेत हे पेंटागॉनने मान्य केलं. A T I P program अस्तित्वात होता हे न्यूयॉर्क टाइमने सिद्ध केले. पण एका प्रश्नाचे उत्तर अजूनही मिळालेले नाही. काय खरंच एरिया फिफ्टी वन मध्ये एलियन आहेत? आजपर्यंत कोणताही ठोस वैज्ञानिक पुरावा एलियनच्या अस्तित्वाचा मिळालेला नाही. पण हेही तितकेच खरे आहे की आपल्या आकाशात काहीतरी आहे जे आपल्या विज्ञानालाही पूर्णपणे समजलेले नाही. कदाचित एरिया फिफ्टी वन मध्ये एलियन नसतील, पण या विश्वामध्ये आपण एकटे आहोत का? हा प्रश्न अजूनही उघडच आहे.